एक मराठा, एक मराठा, जरांगे साहब तुम आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश, परभणीत फटाके फोडून केला जल्लोष. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून गेले कित्येक महिने आंदोलन चालू होते. मनोज जरांगे पाटलांसह राज्यभरातील असंख्य मराठा त्यासाठी एकवटले होते. मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी येथून उपोषण सुरू केले होते. त्यानंतर त्यांच्या उपोषणाचे रूपांतर भव्य आंदोलनात झाले. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हे आंदोलन मुंबई येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात धडकले. गेले 2 दिवस जरांगे पाटील यांची आणि राज्य सरकार शिष्टमंडळ यांच्यात आरक्षणाच्या तरतुदीवर चर्चा सुरू होती. मात्र सगळे सोयरे यांनासुद्धा आरक्षण मिळावे या मागणीवर जरांगे पाटील ठाम होते. सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगेंच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केल्यानंतर सुधारित अध्यादेश काढण्यात आला व सरकारने जरांगे पाटील यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या आहेत. या यशाबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अभिनंदन करत परभणीत सकल मराठा बांधवांनी पेढे वाटून फटाके फोडत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जल्लोष साजरा केला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख जगदीश सापके, सुभाष जावळे, रामेश्वर शिंदे, श्रीकांत चव्हाण, दीपक काळे, संदीप भालेराव, गोविंद चव्हाण, अंबादास सट्टे, सुनीता कदम यांच्यासह महिला उपस्थित होत्या.
आज
एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या मराठ्याच्या संघर्षाला आज एक खऱ्या स्वरूपानं आज इथं आम्हाला यश आलेलं आहे. ते आमच्या अशा प्रामाणिक नेतृत्वाच्या माननीय श्री जरांगे पाटलाच्या यांच्या आभार कष्टानं, त्यांनी सोसलेल्या झळानं, त्यांनी केलेल्या एका अतूट सगळ्या म्हणजे आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या सगळ्या समाजाला धरून आणि शांततेनं हे आरक्षण मिळवलेलं आहे. आम्ही इतकं सांगतो, आमचे आज बांधव 4 दिवसापासून मुंबई वारीनं निघालेले आहेत, पायी वारीनं निघालेले आहेत आणि इतक्या दिवसात जे बलिदान या मराठा समाजासाठी युवकांना दिलेलं आहे त्यांना आम्ही आज ही श्रद्धांजली म्हणून अर्पण करतो. आज मराठ्याला जे आरक्षण मिळालेलं आहे, आमच्या सर्व समाजांना पाठिंबा इथे दिलेला आहे. मुस्लिम समाज असो किंवा अदर समाज असो, आता इथे कोणाची पोटात दुखलेले असेल, काही समाजात असे लोक असतात की त्यांची पोटदुखी वाढत असती, त्यांच्याकडे दुर्लक्ष करता आज इथं महाराष्ट्र शासनाचं बी मी कौतुक करतो. आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनीही एक प्रामाणिकपणे या मराठा आरक्षणाला मिळण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तसेच सर्व मी मराठा बांधवाचे, आपल्या सकल मराठा समाजाचे मी इथं अभिनंदन करतो आणि एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.